सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू या स्टोरीचे छत्तीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता मंजू आणि विजय टू व्हीलरवर लोणावळ्याच्या दिशेनं निघाले आणि जवळजवळ सहा तासांचा प्रवास होता. तिची बॅग बाईकच्या साईडला बांधून त्यानं तिला रिकामं बसवलं होतं, त्याला मिठी मारून बसायला बरं पडेल म्हणून. आणि सतत तिला सांगायचा की मंजू नीट बस, पकडून बस, आणि तिची मिठी सैल होऊ देत नव्हता. तीही लहान मुलीसारखी त्याच्या पोटाला मिठी मारायची आणि तो तिच्या दोन्ही हातावर त्याचा हात ठेवून तिचे हात पकडून ठेवायचा. आणि ती घाबरून म्हणायची, तुम्ही दोन्ही हातानं गाडी पकडा बरं, नाहीतर पडेल गाडी, मला भीती वाटते. आणि तो हिरोगिरी करत म्हणायचा, मी दोन्ही हात सोडूनसुद्धा गाडी चालवू शकतो. आणि ती म्हणायची, असं तुम्ही काहीही करणार नाही, दोन हाताने गाडी पकडा बरं, नाहीतर मी मिठीच मारणार नाही. आणि तो म्हणाला, जर मिठी सोडलीस तर गाडी सुरू होणार नाही आणि स्पीड कमी होणार. मग तो गाडीच थांबवायचा आणि मग ती त्याला तिची शपथ घालायची. मग त्याचा नाईलाज व्हायचा आणि व्यवस्थित गाडी चालवेल असं म्हणायचा. मग तीही त्याला पकडून बसत होती आणि तो पुन्हा वळणावळणानं गाडी चालवताना चेकाळून हू हू करून ओरडायचा. त्याला तर आता कानात वारं भरल्यासारखं झालं होतं. बायकोनं पाठीमागे बसल्यामुळे आणि तिनं मिठी मारल्यामुळे अख्खा स्वर्ग सुख त्याच्या पायात लोळण घेतंय असं त्याला वाटत होतं. मग तो म्हणाला, तू ड्रेस का नाही घातलास, किती छान वाटलं असतं, दोन्हीकडे पाय ठेवून बसली असतीस तर, आणि तुलाही कम्फर्टेबल वाटलं असतं. ती म्हणाली, एकच ड्रेस आहे, तो घेऊन आले, उद्या घालते. तो म्हणाला, आणि बाकीचे ड्रेस का नाही आणले? फिरायला जायचं म्हटल्यावर ड्रेस घालायचा असतो. ती म्हणाली, मला साडीच आवडते, पण बाकीचे ड्रेस आहेत ना ते माझ्या आईने लगेच मामाच्या पोरीला देऊन पण टाकले. आणि ते ऐकून विजय थोडा शॉक झाला. आता तिच्या आईनं खरंच असंच केलं होतं. तिचं लग्न झालं म्हटलं की तिचा एक्स्ट्रा सँडल, तिचे ड्रेस भावाच्या मुलीला देऊन टाकले. आता मंजूला ते घालावे लागणारच होते ना, पण तिच्या हे लक्षातच आलं नाही. तिच्या आईला तिच्या भावांच्या, तिच्या बहिणींच्या, मुलींचं, मुलांचं पुढे पुढे होऊन बघायची सवयच होती. आणि आता मंजूला तर काय, नवरा घेईलच की सगळं, बाकी तिचं जे आहे ते इतरांना वाटून टाकायचं, असा आईचा स्वभाव. आणि हाच स्वभाव मंजूला आवडत नव्हता. मंजू उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये हरभरं, भुईमुगाच्या शेंगा, हरभऱ्याची भाजी खूप सगळं घरात जमवून ठेवायची, जसं जसं सीझनमध्ये मिळेल तसं. इतरांच्या शेतातून ती काम करून घेऊन यायची उन्हात आणायची. आणि आई मात्र तिच्या भावाला बहिणीला वाटून टाकायची. आणि मंजूला फार राग यायचा. बरं दिलं तरी दिलं, हरकत नाही, पण खाऊन खाऊन तिच्या बहिणीच्या आणि तिच्या बहीण आणि तिच्या बहिणीच्या मुली तिच्याकडून इतक्या अपेक्षा करायच्या की बास. आणि तिलाच बोलायचं, मावशी अशी, मावशी तशी. एकदा झालं होतं असं की एका मावस बहिणीचं मंजूच्या आईनं पूर्ण खर्च करून लग्न करून दिलं, तिला जास्त मुली आहेत म्हणून. कारण आता ती मुलगी पळूनच जाणार होती मामाच्या मुलासोबत, म्हणून लग्न करून दिलं. इकडून बहिणीची मुलगी आणि तिकडून भावाचा मुलगा, पळून जाण्यापेक्षा लग्न लावून दिलं. तिचे कपडे, मंगळसूत्र सगळं मंजूच्या आईनं बघितलं. त्या बहिणीची आई म्हणजेच मंजूची मावशी हजरही नव्हती त्या लग्नाला. मंजूची मावशी म्हणाली, अक्का तूच लग्न करून दे तिकडच्या तिकडं. आणि काही दिवसांनी मात्र उलट ती मावस बहीण आणि मावशी आईलाच बोलायला लागल्या, मुलगा दारू पितोय आणि माझ्या पोरीचं वाटोळं केलं, अशी मंजूची मावशी म्हणाली. स्वतःच्या मुलीला असा दारुडा नवरा करून दिला असता का? आणि मंजूची आई आता फक्त ऐकून घेत होती. लग्न करून दिलं नसतं तर ती पळून गेली असती, मग काय केलं असतं, असं मंजूच्या आईने विचारलं. तर तिची मावशी म्हणाली, पळून गेली असती तर बरं झालं असतं. अगं मंजूची आई म्हणाली, मग मंजूची आई म्हणाली, मग प्रेम करताना माहीत नव्हतं का की तो दारू पितो ते? मग प्रेम कसं करत होती तुझी मुलगी त्याच्यावर? आणि मंजूची मावशी म्हणाली, ते आमचं आम्ही बघितलं असतं, तुला मध्ये मध्ये कशाला करायचं होतं सांग. तर असली ही उफारट्या टाळक्याची माणसं मंजूचे नातेवाईक, एक ना एक उलट्या खोपडीचा होता. ते मामा तसले आणि ती मावशी असली, म्हणून तिला मावशी आवडत नव्हती, मामा आवडत नव्हता, ना मावशीच्या मुली आवडत होत्या. एक वेळ ती परकी माणसं जोडलेली फार चांगली, पण ही सख्खी नको असं तिला वाटायचं. आणि मंजू म्हणायची आई आईला की तुला त्या मामाच्या मुलाचा इतका पुळका का येतो, का त्याचं लग्न केलंस आणि आता बोलणं खातेस सगळ्यांची. आणि आईला त्याची माया यायची, कारण मंजूचा मोठा भाऊ आणि तो मामाचा मुलगा समान वयाचे होते. दोघात फक्त आठ दिवसाचा फरक होता. तिकडे मामाची बायको डिलिव्हरीसाठी माहेरी गेली आणि मंजूची आई इकडे डिलिव्हरीसाठी माहेरी गेली. आणि मामाला मामाच्या बायकोला म्हणजे मोठ्या मामीला डिलिव्हरी झाल्यावर स्तनाला दुःख झाली आणि बाळाला पाजायचं नाही असं डॉक्टरांनी सांगितलं. मग ते बाळ खूप रडायचं, वरच्या दुधावर त्याचं पोट भरत नसायचं. शेवटी आईचं दूध ते आईचं दूध असतं ना, त्या दुधाला तर कोणाच्या दुधाची सर येत नसते. आणि नेमकी मंजूची आई आठ दिवसानंतर डिलिव्हरीसाठी गेली होती आणि डिलिव्हरी झाली आणि तिच्या मोठ्या मा भावाने म्हणजेच मंजूच्या मामानं त्याच्या बायकोला लगेच माहेरावरून आणली, का तर घरी मंजूची आई होती ना दूध पाजायला त्याला. मग अशा प्रकारे एका स्तनाचं दूध मंजूच्या मामाचा मुलगा प्यायचा आणि एका स्तनाचं दूध तिचा मोठा भाऊ प्यायचा. म्हणून मंजूच्या आईला त्या मामाच्या मुलाची खूप माया वाटायची. आणि आत्ता जर मंजूची आई तिच्या मुलाच्या हक्काचं आईचं दूधसुद्धा शेअर करू शकते भावाच्या मुलासोबत, तर मंजूचे सँडल, चप्पल, कपडे शेअर करणं तर खूपच किरकोळ गोष्ट झाली नाही का?
थोडक्यात काय तर मंजूच्या आईचं हृदयसुद्धा विशाल होतं. दानशूर होती ती. पण कधी कधी भावाचा भावजईचा राग आला की रुसून बसायची आणि बाळाला पाजणार नाही तुझ्या असं म्हणायची. आणि मग मोठा मामा तिच्या आईच्या हातापाया पडायचा, बाळ रडतंय माझं गं, पाज गं त्याला दूध असं म्हणायचा. मग मंजूची आई फार हट्टी, ती भावाच्या बायकोला सुद्धा पाया पडायला लावायची. आणि मगच बाळाला पाजायची. आणि कधी कधी तर नुसती पदराच्या आतमध्ये भावाच्या मुलाला झाकून घ्यायची, दूध पाजतच नसायची. आणि ते मात्र तडफडायचं दुधासाठी. आणि हे जेव्हा तिच्या मामाला कळायचं तेव्हा तो पुन्हा हात जोडायचा. आणि मंजूची आई म्हणायची, तुझी बायको मला नीट सांभाळत नाही, मला खाण्यासाठी व्यवस्थित देत नाही, मग मी का तुझ्या बाळाला दूध पाजू सांग असं. मंजूची आईसुद्धा फार खट्याळ होती बरं का तरुणपणी, बहुतेक मंजूसारखीच असेल स्वभावानं. पण मंजूला तिचे स्वार्थी नातेवाईक आवडत नव्हते. आणि आता विजयचे सगळे नातेवाईक मात्र निस्वार्थी होते, प्रेम करणारे होते, कसल्याही मोबदला न मागता. आणि मंजू त्या नातेवाईकांना खूप आपुलकीने वागवायची. ज्या नातेवाईकांना मनीषा विचारत नव्हती मंजू त्यांची खातिरदारी करायची. मग विजय म्हणाला, बरं आपण तुझ्यासाठी दुसरा ड्रेस घेऊ. मंजू आता आईला विजय समोरच ओरडायला लागली, ती नेहमी अशीच करते म्हणून तिचं आणि माझं पटत नाही जास्त असं म्हणाली. आणि विजय म्हणाला, मंजू तू आईचं ऐकत नाहीस तर? ती म्हणाली, जे बरोबर आहे ते ऐकते, बाकीचं मला आवडत नाही तिचं बोलणं. आताही इकडे येऊ नको म्हणत होती, मुराळी येऊ दे न्यायला असं म्हणाली, पण मी तिचं ऐकलं नाही. विजय म्हणाला, मंजू तू चक्क आईचं ऐकलं नाहीस बरोबर? ती म्हणाली, हो नाही ऐकलं. विजय म्हणाला, पण का नाही ऐकलं? ती तर तुझी आई आहे ना, जन्म दिलेली. मंजू म्हणाली, जन्म दिलेली आई असली तरी खरं काय आणि खोटं काय, कोण जास्त बोलतं कोण कमी हे मला बरोबर कळतं. आणि तिने आता आपल्या दोघांमध्ये लुडबुड करू नये असं मला वाटतं. तिनं लग्न करून दिलं, तिचं काम संपलं. मग मी माझ्या नवऱ्याने बोलवल्यावर इकडे यायचं की नाही हे आपलं आपण ठरवायचं. ती का नको म्हणाली? तिचा अधिकार आता संपला माझ्यावरचा. आता माझ्यावर फक्त तुमचा अधिकार असणार आणि मी तुमचंच ऐकणार. आणि विजय फार खुश झाला आणि मनात म्हणाला, अरे वा, मुलगी आईचं ऐकत नाही हे आता बरंच झालं. मला तर वाटलं की लग्नाआधी या मायलेकी मिळून जशा छळत होत्या तसाच लग्नानंतर छळतील की काय. म्हातारीने तिच्या मुलीला रात्री काही करू नको, त्याच्याजवळ जाऊ नको, अंगाला हात लावू देऊ नको असं सांगितलं की काय असं वाटत होतं. पण इथे तर माझा सगळा अपेक्षाभंग झाला. माझी बायको आता फक्त माझी आहे, तिच्या माहेरची सुद्धा नाही.
मग विजय म्हणाला, मंजू, आता आपण लोणावळ्यातच तुझ्यासाठी छान छान ड्रेस घेऊया, ओके? आणि ती म्हणाली, नको थांबा, आईला मागायला लावते मामाच्या मुलीकडून, वेगळे पैसे खर्च करायला नको. आणि विजय अंगावर पाल पडावी तसा ओरडून म्हणाला, ए नाही, आता त्या ड्रेसला तू हातही लावायचा नाही, इतरांनी घातलेले कपडे तू नाही घालायचे आणि तुझ्या लग्नाच्या आधीच तुझ्याकडे जे काही असेल ते मला तुझ्या अंगावर पाहायचं नाही. ती म्हणाली, म्हणूनच तुम्ही माझ्या पहिल्या साखरपुड्यातली चेन काढायला लावली आणि परत करायला लावली ना? मग त्याला चेनची आठवण झाली. त्यानं गाडी थांबवली, गळ्यातून चेन काढली, स्वतःच्या आणि तिच्या गळ्यात घातली आणि तो म्हणाला, आता खुश? आता पहिल्या साखरपुड्याचं अजिबात नाव काढायचं नाही. ती प्रॅक्टिकल होऊन आली, आता झाला तर झालाय ना, त्यात काय इतकं नाव काढलं तर. आणि तो चिडून म्हणाला, सांगितलं ना बंद करतो विषय तर बंद कर, पुन्हा नाव काढायचं नाही. असं समजायचं की तो इन्सिडेंट तुझ्या आयुष्यात घडलाच नाही. आणि ती म्हणाली, इन्सिडेंट म्हणजे घटना, बरोबर? आता त्याचं इंग्लिश तर छान होतं, पण हिच्या इंग्लिशची मारामार होती. तो म्हणाला, बरोबर. आणि काढायचं नाही नाव म्हणजे काढायचं नाही, समजलं? आता विजयला कल्पनेतही चर्चेतही की मंजू कोणाची तरी होणार होती, तिचा आणि त्याचा साखरपुडा झाला होता, ती कोणाशी तरी हसून बोलली असेल की अशीच खडूस राहिली असेल. त्याच्यासोबत तिनं सुखी संसाराचे स्वप्न पाहिले असतीलच ना. आणि त्या मुलाने सुद्धा मी जशी मंजूची स्वप्न पाहतो, तिच्यासाठी तळमळतो, ती माझ्या मिठीत आहे आणि मी तिला किस करतोय, मी तिला कुस्करतोय, तशीच त्यानं सुद्धा स्वप्न पाहिली असतील का मंजूची? आणि विजयला ते सगळं नकोसं वाटायचं. ती फक्त त्याची आहे, फक्त फक्त त्याची, असं त्याला वाटायचं. आणि ती त्याची आहे हे पुन्हा एकदा फील करण्यासाठी त्यानं येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची पर्वा न करता तिला अचानक किस केला. आणि मंजू खूप शहारली आणि म्हणाली, अहो काय हे करताय, अहो सगळे बघतायत ना, अहो सर सोडा. तो म्हणाला, बसमध्ये केलं तेव्हा काही नाही वाटलं ना, मग आतासुद्धा काही नाही वाटणार, असं म्हणून तो तिला सोडत नव्हता. आणि तिचं लक्ष सगळं रस्त्याकडे होतं. आणि आता काय बोलणार आणि काय सांगणार या चावट माणसाला. आणि तिनंच लाजून पदर डोक्यावर घेतला आणि दोघांचे चेहरे झाकून टाकले. आणि आता त्यानं तिला पूर्ण फील केली अगदी मनापासून. आणि जेव्हा त्याचं समाधान झालं तेव्हाच तिला सोडलं. तिने पदर डोक्यावरून काढला तर दोघांकडे बघून लोक हसत होते आणि हातवारे करून निघून गेले. आणि मंजू खूप लाजली. त्यानं पुन्हा गाडी स्टार्ट केली आणि ती त्याला पुन्हा चिकटून बसली. आणि आता तिनं त्याचा हळूच कान चावला आणि तो शहारला. मग तो म्हणाला, मंजू मला सांग, तो मुलगा लग्न जमलं म्हणून तुझ्याशी काय काय बोलायचा? तो तुला फोन करायचा का?
तुम्ही दोघं फिरायला जात होता का? आणि ती आता चिडली. त्याला काय म्हणायचं हे तिला समजलं आणि त्याला म्हणाली ती, मी तुमच्यासोबत बोलत होते का? तुम्ही इतके जवळ होता तरी मग तुम्ही अशी कशी कल्पना केली की मी त्याच्याशी बोलत असेल? असं म्हणून चिडून तिनं त्याच्या भग भोवतीची मिठी सोडली आणि पाठीमागं पकडून बसली. आणि तो विषय बदलण्यासाठी म्हणाला, मंजू, पहाटे पहाटे तुला मजा आली ना? कसं वाटलं गं? सांग की. तशी ती पुन्हा शहारली. त्या सगळ्या पहाटेच्या गोड गोड आठवणी तिला आठवल्या आणि पुन्हा तिचं शरीर मिलनासाठी तयार व्हायला सुरुवात झाली. मग त्यानं ती काल काहीच बोलत नाही म्हणून तिच्या छातीला मुद्दाम त्याची पाठ टच करायला लागला. ती आणखीन मागे सरकून बसली. तो आणखीन तसाच करायला लागला आणि म्हणाला, मंजू, माफ कर, पण मी असाच आहे. तुझ्या बाबतीत मी खूप पॉझिटिव्ह आहे. मला कोणी तुझं नाव काढलेलं सुद्धा आवडत नाही. तुझा साखरपुडा झाला त्याबद्दल मला काहीच म्हणायचं नाही. त्या नशिबातल्या गोष्टी असतात. पण माझ्या वेड्या मनाचं काय करू तूच सांग. मला थोडं समजून घे प्लीज. आणि मग तिनं राग सोडला आणि त्याला घट्ट मिठी मारून बसली आणि ती त्याच्या मांड्यामध्ये हात घालून म्हणाली, जानू, मला आता कसं तरी होतंय. मग तो हसला आणि म्हणाला, मग घेऊ का गाडी बाजूला, चल त्या झाडात जाऊया. <laughs> तशी ती हसली आणि तो म्हणाला, आता जे काही करायचं ते थेट हॉटेलवर गेल्यावर. रूम बुक केली आहे, तोपर्यंत धीर धर. पण काय गं, रात्री तर किती नको नको म्हणत होती, तेव्हा तुला काहीच कळत नव्हतं का? ती म्हणाली, खरंच नव्हतं काही कळत आणि हे असलं काय काय असतं ते तर कधीच डोक्यात नव्हतं. अनपेक्षितपणे अचानक अशा सुंदर फुलांच्या बागेत जावं आणि आश्चर्य वाटावं असं झालंय मला. आणि काय हो, टीव्हीत तर बायका कशा तोंड वाकडं करतात, बेडशीट पकडतात, माझं तर तसं काहीच नाही झालं, असं कसं काय झालं? तो हसला आणि म्हणाला, अगो वेडी, ते सगळं आपल्याला कळावं की त्यांचं काय सुरू आहे म्हणून दाखवलं जातं. तिचं तोंड वाकडं झालेलं, तिने बेडशीट पकडली, दाखवलं की आपण समजायचं की खाली काहीतरी सुरू आहे. आणि ती म्हणाली, असं असतं वय, मला तर फक्त जे दिसतं तितकंच कळतं. आणि मग आता असाच त्यांचा रोमॅन्टिक प्रवास सुरू होता. मध्येच काहीतरी खायला घ्यायचं आणि निघायचं. तिला पिवळ्या बॉबी रंगाच्या खूप आवडायच्या, पिवळ्या रंगाच्या. मग दोन दोन पुडे घेऊन ती पाठीमागं बसायची आणि त्यालाही चारायची, स्वतःही खायची. असाच रमत गमत गाणी म्हणत सुंदर प्रवास सुरू होता. दोघांनी खूप खूप गाणी म्हटली. ती सारखी गाणं चेंज करायची आणि तो लगेच गाणं सोडायचा आणि तिचं गाणं म्हणायचा. तिची आणि त्याची गाण्याची चॉईस मात्र सेम टू सेम होती. लोणावळ्याची हिरवी कंच झाडी पाहून तिचं मन प्रसन्न झालं. ती खूप खुश होती.
त्यानं इथं नसतं आणलं तरी ती त्याच्यासोबत कुठेही खुश राहिली असती. पण म्हणतात ना, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन. तो तिची सगळी हौस करत होता. माहेरी कसलीच हौस न झालेल्या मंजूला खूप हौशी नवरा मिळाला होता. ती बसने आली असती तर तिचे फार हाल झाले असते आणि सगळा प्रवास आणि हनीमून खराब झाला असता दोघांचा. आणि टू व्हीलरवर ती कितीही दूर दूर फिरू शकत होती. आणि आता दुपारी तीन वाजता ते हॉटेलवर पोहोचले. रूमचा दरवाजा लावला. गेल्या गेल्या फ्रेश झाले आणि आता तिला राहवलंच नाही. जसा एकांत मिळाला तसा तिच्या प्रणय भावना उचंबळून आल्या. रात्री दोघांमध्ये जे घडलं आणि पहाटे जे झालं ते रिहर्सल होती, पण खऱ्या हनीमूनचा आणि मिलनाचा आनंद तर इथून पुढे होणार होता. आता कसला संकोच नव्हता किंवा शरीराला गुदगुल्या होणार नव्हत्या. त्याचा स्पर्श तिच्या ओळखीचा झाला आणि आता हवा हवासा वाटत होता. आणि ती त्याला मिठी मारून बसली आणि तिथेच त्याच्या तोंडात तोंड घालून इंटिमेट होण्याची इच्छा व्यक्त केली. विजय म्हणाला, मंजू अगं आपण आधी फिरूया, हे रात्री करूया की. आणि ती म्हणाली, नाही, मला आता धीर धरवत नाही, असं म्हणून त्याच्या गळ्यात पडली. आणि आता त्यानं सुद्धा न राहून तिची साडी तिच्या अंगावरून बाजूला केली आणि तो तिला आता मनसोक्त बघणार होता. रात्री त्यानं तिचे कपडे काढल्यानंतर व्यवस्थित तिला पाहिलंच नव्हतं, कारण त्याला वेगळ्याच गोष्टीचं टेन्शन होतं आणि वेगळ्याच गोष्टीची आतुरता होती. ते त्याला मिळवायचं होतं. पण आता तो सगळं बारकाईनं निरखून पाहत होता. तिच्या शरीराला आता जे पाहिजे होतं ते मिळालं होतं. आता कसलीच घाई नव्हती त्याला आणि तीही आता त्याच्या शरीराची ओळख करून घेत होती. तो तिच्या शरीरावरून मोरपिसासारखी त्याची बोटं अलगद फिरवत होता आणि सतारीच्या तारा छेडाव्यात तशा तरंग लहरी तिच्या शरीरातून उठत होत्या आणि तिची अस्वस्थ मादक अशी हालचाल होत होती. तो तिच्या शरीरावर जिथे जिथे टच करत होता तिथं तिथं तिला खूप पवित्र आणि सुंदर वाटायचं. आणि आता तिला धीर धरवत नव्हता आणि मुद्दाम तो तिला सतवत होता. ती त्याच्या खाली यायला बघायची आणि तो दूर व्हायला बघायचा. रात्री जसं तिनं केलं तसं आता सगळं उलटं करत होता तो तिची छेड काढण्यासाठी. आणि तिनं आता न राहून त्याच्या छातीवर लाडात एक बुक्की मारली आणि म्हणाली, असं काय करता, किती सतवता. आता तिचं शरीर इतकं मिलनासाठी आसुसलेलं होतं की भेगाळलेल्या जमिनीसारखी तिची अवस्था झाली होती आणि ती त्याच्या प्रेमाच्या वर्षावाची वाट पाहत होती. आणि शेवटी आता व्याकुळ होऊन तिच्या डोळ्यात अश्रू यायला लागले. मग त्यानं तिच्या डोक्यावरून प्रेमानं हात फिरवला आणि तिच्यात प्रवेश केला. तसं मंजूच्या पायाच्या अंगठ्यापासून ते डोक्याच्या केसापर्यंत पूर्ण शरीरभर एक गोड कळ उठून बधीर झाल्यासारखं झालं आणि स सगळीकडून गोड गोड कळा उठायला लागल्या. कुठली थांबावी, कुठली शांत करावी, कुणाला रोखावं हे तिला कळत नव्हतं. अख्खं शरीर आता बंड करून उठायला लागलं होतं. आणि त्यानं त्याचा पुन्हा रोमांचकारी प्रवास सुरू केला. आणि आता मात्र तिला आधाराची गरज होती. तिनं त्यालाच मिठी मारली आणि त्यानं मला सोड, मला मुक्तपणे खेळू दे असा इशारा केला. आणि मंजूनं आधारासाठी सगळ्या भावना काबूत ठेवत बेडशीट घट्ट पकडली आणि डोळे घट्ट घट्ट मिटून घेतले आणि आता ती उसासे टाकायला लागली. आज तिच्या बाबतीत ते सगळं होत होतं जे तिनं टी व्हीत ऐकलं होतं, पाहिलं होतं. कारण खऱ्या अर्थानं आता त्यांच्या प्रणयाला सुरुवात झाली होती. मग बराच वेळ त्यांची ती रासलीला सुरू होती. दोघेही घामाघूम झाले. तो दमला आणि ती तृप्त झाली. तो थकून तिच्या कुशीत झोपला आणि तिच्या छातीशी चाळा करत म्हणाला, मंजू, मला तुला सरप्राईज द्यायचं होतं, पण तू इतकी घाई केलीस की सरप्राईज राहिलो बाजूला. ती म्हणाली, कसलं सरप्राईज? तो म्हणाला, अगं मला रूम डेकोरेट करायची होती फुलांनी आणि तू तर त्या आधीच केलंस. मग आपला हनीमून कसा साजरा होणार आणि तो यादगार कसा होणार सांग? आणि ती म्हणाली, मग संध्याकाळसाठी करा की. तो हसला आणि म्हणाला, दोन वेळा सगळं करून झालं. अगं ते पहिल्यांदा करण्यासाठी रूम डेकोरेट करतात आणि आता तर आपलं सगळं झालं. ती म्हणाली, मग तिसऱ्या टाईमसाठी करा, त्यात काय इतकं, त्याही वेळी अशी छान फिलिंग येईल. मग तो म्हणाला, ठीक आहे. मग त्यानं रूम डेकोरेट करायला सांगितली. मग पुन्हा दोघे फ्रेश झाले आणि फिरायला गेले. आणि एकमेकांच्या हातात हात घालूनच दोघेही मनसोक्त त्या निसर्गाचा आनंद घेत होते आणि एकमेकांच्या पूर्वीपेक्षा आणखीन आणखीन जवळ येत होते.